रामकृष्ण हरी मंडळींनो, आज आपण Sant Dnyaneshwar महाराज यांच्या हरिपाठातील अभंग चौदावा नित्य सत्य मित हरिपाठ जासी कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी या अभंगाचे या अभंगाचा भावार्थ, निरूपण आणि विस्तृत विवेचन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नित्य सत्यमित हरिपाठ जासी कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. जो कोणी नियमित, प्रामाणिकपणे आणि संयमानं हरिपाठ करतो त्याच्यावर कळी काळाची अर्थात महाभयानक संकट, पाप, मृत्यू, वाईट दृष्टी कधीच पडत नाही. कळीकाळ म्हणजे पाप, अधर्म, मोह, अहंकार, द्वेष आणि अज्ञान यांचा काळ. हरिपाठ हा विठोबा किंवा नारायण नामस्मरणाचं सशक्त साधन आहे. जो भक्त हरिपाठाचा नित्य अभ्यास करतो त्याचे आयुष्य शुद्ध, सात्विक आणि सुरक्षित होते. जणू काही एक शक्तिशाली कवचच त्याच्या भोवती असते. ज्याप्रमाणे लढाई करण्यासाठी शस्त्रबळ हवे, त्याचप्रमाणे भक्ताला नामस्मरणाचा नित्य अभ्यास म्हणजे आत्मिक शस्त्र आहे. आणि हे शस्त्र वापरल्यामुळे काळ जरी समोर उभा असला तरी तो त्याला स्पर्श करू शकत नाही. रामकृष्ण उच्चार अनंतराशी तप, पापाचे कळप पळती पुढे. राम कृष्ण अनंत अशा नामांचा उच्चार करणे हेच खरे तप असून त्याने हजारो पापांचे समूह एकाच क्षणात नष्ट होतात. रामकृष्ण म्हणजे परमेश्वराचे दैवी नाम. अनंत राशी तप म्हणजे अगणित जन्माचे पुण्य मिळवणारे नाम जपाचे तप. पापांचे कळप म्हणजे जे पाप संचय आपल्याकडे जन्मांतर जन्म जन्मानंतर जन्म गोळा झालेले असतात ते पळून जातात. ज्याप्रमाणे आपल्या कपड्यांवरती डाग पडले, खराब झाले तर आपण काय करतो, त्याला स्वच्छ धुण्यासाठी एकतर कपड्याची साबण वापरतो किंवा धुण्याचा सोडा वापरतो. आता त्यामुळे काय होतं, जे काही आपला कपडा खराब झालेला असतो तो स्वच्छ होतो, शुद्ध होतो. अगदी त्याचप्रमाणे नामस्मरणाचं आहे. आपली बुद्धी, आपलं मन जरी विषयामुळे, विषय आसक्तीमुळे जर अशुद्ध झालं असेल, अज्ञानामुळे जर असं अशक्त झालं असेल, अशुद्ध झालं असेल, तर यामुळे नामस्मरण केला, जर आपण नामजप केला तर आपला आपला आत्मा, आपली बुद्धी, आपलं मन जे शुद्ध होतं आणि जे पापाचे कळप आहेत ते आपल्या पुढे जातात, पुढे पळतात. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. हरी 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 हा मंत्र खुद भगवान शंकराचा आहे आणि जे त्याचा उच्चार करतात त्यांना निश्चितच मोक्ष प्राप्त होतो. आता या ठिकाणी शिव म्हणजे साक्षात योगेश्वर, जे नामस्मरणाचं महत्त्व जाणतात. ते स्वतः हरिनाम जपत असल्याने नामस्मरणाची प्रभाविता किती मोठी आहे हे लक्षात येतं. आता या ठिकाणी मोक्ष म्हणजे केवळ मृत्यूनंतरची मुक्ती नव्हे, तर मोक्ष म्हणजे मोह, राग, द्वेष, लोभ यापासून मुक्त होणं आहे. जसं अग्निसमोर अग्निसमोर जर आपण एक बर्फाची लादी उभा केली आणि त्या बर्फाच्या लादीच्या आजूबाजूला आपण अग्नी पेटवला तर काही वेळातच ती बर्फाची लादी जी आहे विरघळून जाईल. त्याचप्रमाणे आपण हरी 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 हा मंत्र जो आहे, जो शिवाचा आहे, हा मंत्र जर आपण जप केला, मंत्र मंत्राचा नामस्मरण केलं तर या नामस्मरणामुळे आपल्या मनातील अहंकार, मोह, द्वेष, राग या सर्वांपासून आपल्याला मुक्ती मिळेल, म्हणजेच मोक्ष मिळेल. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की नारायण नामाचा पाठ केल्यामुळे साधक उत्तम निजस्थान म्हणजेच आत्मसाक्षात्कार किंवा मोक्ष प्राप्त करतो. आता निजस्थान म्हणजे आपलं खरे स्वरूप, म्हणजे आत्मा स्वस्वरूपाला जाणतो, आपण कोण आहोत हे जाणतो.
नारायण नामाचा पाठ हे अंतःकरण शुद्ध करतो आणि जीवाला आत्मज्ञानाच्या मार्गावर घेऊन जातो. ज्याप्रमाणे आपला जो नेहमीचा आरसा जो आहे, आरसा, त्या आरशावरती जर धूळ साचलेली असेल तर चित्र स्पष्ट दिसत नाही. दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर ज्याप्रमाणे साचलेलं पाणी जर गढूळ असेल तर त्यामधील प्रतिबिंब जे आहे ते सुद्धा त्याचप्रमाणे गढूळ दिसेल. पण जर त्या आरशावरील धूळ साफ केली आणि ते गढूळ पाणी पाणी जे आहे स्वच्छ झालं तर आपलं जे प्रतिबिंब आहे आरशातलं आणि पाण्यातलं सुद्धा तर एकदम स्वच्छ दिसायला लागेल. म्हणजे काय, या ठिकाणी आता जी आरशावरती काचेवरती जी आलेली धूळ आहे ती म्हणजे आपलं अज्ञान आहे. ज्याप्रमाणे जे गढूळपणा जो आहे पाण्यातला तो आपलं अज्ञान आहे. पाण्यातला गढूळपणा आणि आरशावरची धूळ एकदा निघून गेली की स्पष्ट प्रतिबिंब दिसतं. त्याचप्रमाणे आपल्या मनाची, आपल्या मनातील असलेलं अज्ञान ते एकदा निघून गेलं की आपल्याला आत्मसाक्षात्कार होतो आणि आपण स्वस्वरूपाला जाणतो. तर मंडळींनो, अशा प्रकारे या अभंगामध्ये हा जो हरिपाठाचा चौदावा अभंग आहे आपल्याला सांगतो की हरिनाम हे एक फक्त एक साधन नाही तर सर्वात प्रभावी तप, पवित्र व्रत आणि मोक्ष प्राप्तीचा मार्ग आहे. Ram, कृष्ण, अनंत या नामांचा नित्य अभ्यास आपल्या जीवनातली सर्व पाप नष्ट करतो आणि त्याचे रक्षण करतो. शिवासारखा देव सुद्धा ज्या नामाचा जप करतो त्या नामामध्ये अपार शक्ती आहे. ज्ञानदेव सांगतात की नारायण नामाच्या पाठाने आपल्याला आत्मज्ञान व मोक्ष प्राप्त होतो. तर अशा प्रकारे या अभंगामध्ये Sant Dnyaneshwar माऊलींनी आपण कशा प्रकारे मोक्ष प्राप्त करू शकतो, नामस्मरणाची ताकद किती आहे ते या ठिकाणी सांगितलेलं आहे. संत तुकाराम महाराज देखील म्हणतात, मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुतांची. तर अशा प्रकारे हा अभंग आहे.
आणि या ठिकाणी आपण या अभंगाचा भावार्थ, निरूपण, विस्तृत विवेचन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा जो प्रयत्न आहे तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.